शांताबाई पाय, मी बसत नव्हते जेवण करायला, किती मोठ्या बाहेर राहिले, पण शांताबाई तुमच्या ज्यानं बसली मी जेवण करायला. सखूबाई काही नसते होत, आता बायाले समजते, जेवढ्या जेवढ्या आल्या बाया तेवढ्या तेवढ्या बसून राहिल्या म्हणून बसाच लागत असते. सखूबाई मै सूनगी आली नाही बी अजून, माझ्या सुनीसाठी दोन रोटगे देजो बाई, ते काही असो, लागलं तर मी भूक ठेवतो. नाही भूकाला ठेवा लागते बापा, घेऊन जाजो ना, दोन सांगून तीन रोटगे घेऊन जाजो, बस पोटभर जेव बापा. माझ्या घरी किती दिवसापासून आमच्या घरी कार्यक्रम नाही केला. हो सखूबाई, आता तुमच्या घरी भंडारे सुरू झाले, हा पहिला भंडारा होय. अजून बा 2-3 महिने गेले की असा भंडारा करत जा, मजा येते बा जेवणाची. <laughs> बरोबर आहे म्हणा शांताराम भाऊ, कोणी कोणी बिन बुलाई मेहमान बी येतात. जाऊ द्या, घोड्या संग नाड्याची जत्रा. अहो बाई, बरोबर आहे, चिंट्याच्या बापाले बोलावलंच नव्हतं सखूबाईनं. चिंट्याच्या बाबाचे जाऊन टॉन्ट मारला सखूबाईनं. मग माणूस निर्लज्ज आहे ना, कोणा म्हटलं नाही चला म्हणून, चला पुढे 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 करायला. पाय शांताबाई, सविताई नाही आली अजून, किती वेळची वाट पाहून राहिली मी सविताची. तुम्ही म्हटलं नाही का तिला लवकर ये म्हणून, लेकरही नाही आले, जवळ बुवाही नाही आले. येईन ना शांताबाई, येईन येईन. महादेव म्हणून सांगितलं ना, महादेव भाऊची सून मै सून सोबत सोबत येतात म्हणून. आता लेकरं बाकरं जरा उशीरच होते. जाऊ दे आता, माझंही मूड खराब झालं. आता एवढं मोठं सविता ताईचं भांडण पाहिलं, इच्छा होती काय शुभ कामाला जायची, नाही नाही मग इच्छा तर नाही होत. आई आपच वाट पाहतील, आपस डबा गिबा घेऊन येतील, नाही तर मी घरी स्वयंपाक करतो श्यामसाठी आणि माझ्यासाठी, आम्ही घरी दोघं जण जेवण करून घेतो. बापा बापा पाहिनं आईच्या घरी भंडारा आणि नवरा भांडण करते, मारलं माझ्यासमोर चापट, म्हणतात ना मारलं नाही आणि हेच मला अशी करून राहिली. किती शिकवते त्या सविताबाई शांत आहे म्हणून, माझ्यासारखी पाहिजे होती, एक दिली असती रखून, काही मुलाचा नसता केला. आणि अशा लोकांचा मुलाचा नाही करता येत. बाप रे बाप, बाई कशी नवरे असतात. नाही नाही, माझा श्याम चांगला आहे, पण सविता ताईंनी त्याला आता धडा शिकवायलाच पाहिजे, कसं एका स्त्रीच्या अंगावर हात घालते तर. शेवंता मावशी पण आलती मगाशी. जाऊ दे आता, स्वयंपाक करतो, भूक लागली, श्यामा येतील जेवण करायला. सोन्याची माय, सोन्याने लागला का मांग या बारीनं? नाही नाही गंगूबाई, पिंकीच्या घरी गेला आणि तो अभ्यास करायला, त्याला माहीतच नाही केलं मी. म्हटलं जाऊ दे, एखादा रोडगा मोडगा उरला तर घेऊन जाईन घरी. कुठे लेकरं आणत बसतो व पाण्या पावसाळ्याचं जंगलांदी, लेकरं मग आणलं इकडे हुसकतील तिकडे हुसकतील, असे कामं करत राहतात, म्हणून त्याला माहीत नाही केलं. बरं केलं सोन्याची माय. आणि सखूबाईने पाय बरं मस्त घरी ठेवला होता रोडगेचं जेवण, बापा ठेवलं वावरांदी, आणि ती बी शांताबाईच्या वावरांदी, एवढं किचकट जायले. हाव ना बिचारे, इन बाई बी मोठी चॅप्टर आहे आणि बाई त्याच्यापेक्षा चॅप्टर आहे. बरं बाई गंगूबाई, तू काय म्हणशील तर? आता काय माय सखूबाई झाली मोकाट, आता पोरगा आहे बाहेर गावी शिकायले, नवरा जाते कामावर आणि दोन्ही पोराचे लग्न झाले, आता काय करीन? चल रोडगे गिडगे सरून जातील.
चला आता ड्युटीवर गेल्यावरच मूड फ्रेश होऊन जाईल. राणी येते. अरे राजा, तू ड्युटीवर चालला काय? माय बाई, राजाच्या सासूनं भंडारा केला बापा, रोडगेची पार्टी ठेवली आणि जवळ बा कामावर. ही गोष्ट काही हजम नाही होऊन राहिली गड्या राजा. जवळ तर पहिले पाहिजे पुढे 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 करायसाठी. राजा तू कुठे चालला? झाली का रोडगे पार्टी? मीटिंग आहे ना काकू माई, अर्जंट मीटिंग आहे, नाही तर मी तर पहिले आलो असतो. जा तुम्ही जा, सुरूच असेल पार्टी. का रे सविता गेली? सविताई गेली, सगळेच जण गेले. मी तिथूनच आलो आता. आता मीटिंगला चाललो मी. लवकर लवकर जा तुम्ही, गोष्टी करत बसू नका, नाही तर मग रोडगे संपून जातील, उपाशीच राहा लागेल तुम्हाला. चल बाई लवकर. बायकायला धंदा कोणता आहे? सगळ्या रस्त्याने बी त्याचं तोंड चुप नसते. बडबड बडबड बडबड, याच्या गोष्टी त्याच्या गोष्टी, मोहल्ल्यात कोण आलं नवीन कोण नाही आलं नवीन, सगळं बायकापासून ऐकायला भेटते.
अरे लेकरं आले वाटते. ओजस बेटा, काय झालं ओजस? आई तू नलू नको ना, नलू नको ना. नाही नाही, मी नाही रडत काही. उठा उठा उठा, चला मस्त आपण जेवण करू, खिचडी करू. चला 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 चला. ओवी बेटा,
आई आई.
चला ओवी बेटा, चला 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 चला. रडू नये ओजस, चल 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 चल. आई तू नलू नको ना मग. नाही नाही, मी नाही रडत. चला चला ओवी बेटा, चला ओजस. नाही नाही, लेकराला आता जीव खाऊ घालतो, झोपून देतो. वाट पाहत असतील सगळं जण. जवळ बा बसा ना.
नाही नाही, येतो आम्ही आता. आई मनीषा चला ना. आई सविता ताईनी आली आज? काहून फोन घेऊन आलता का तुले? शांता काकू सविता ताईनी आली?
मनीषा म्हणून तर थांबली मी. म्हटलं हे दोन दोन लेकरं घेऊन कशी करीन, नुसतं वाटून राहील सविताची. फोन लावून पाहू काय?
हाव काकू लावा बरं, किती लोक येऊन गेले, जेवण करून गेले, आणि सविता ताईचाच पत्ता नाही. लेकरं सोबत असले तर इतका वेळ.
मनीषा रिंग तर चालली पण उचलून नाही राहिली सविता. शांताबाई एक सांगू तुले, तुझे वावर एवढा दूर आहे ना, कोणाच्या बी येणं जीवार येते. मॅच तर म्हटलं पाहून घे महादेव भाऊ आले काय तुमचे.
बरं जाऊ द्या मग शांताबाई, डबाच घेऊन जा सवितासाठी. आई मै जेठानी सुलोचना ताई त्याही नाही आल्या, त्याच्यासाठी बी डबा देतो आई. मनीषा तू डब्बेवर सगळ्याचे, जवळ बॉल थांबून तो थोडा वेळ. थांबा पप्पू. मनीषा लवकर लवकर कर, मला बाहेर जायला लागते.
गुड्डी, स्वयंपाक झाला म्हणता ना, आण ना लवकर जेवण करायला, खूप भूक लागली. नाही नाही, आज गुड्डीनं स्वयंपाक नाही केला. आज तर शांता काकूच्या घरचा रोटगेचा डब्बा आला असेल. मस्त श्याम मज्जा, आण लवकर.
आली ना श्याम, किती घाई करता.
गुड्डी, तू नाही आणला? तू केलं का जेवण?
नाही ना श्याम, मी जेवण नाही केलं, माझी इच्छाच नाही होऊन राहिली जेवण करायची.
काहून गुड्डी, इच्छा नाही होऊन राहिली? पोटगीट खराब आहे काय?
नाही नाही, पोट खराब नाही. शांता काकूच्या घरी गेलती मी, तयारी करून गेलती रोडग्याच्या पार्टीत जायसाठी. तर राजा दादा सविताताई या दोघांचे भांडणं सुरू होते. राजा दादानं एक चापट मारली सविताताईले. सविताताई रडत होती, कार्यक्रमात नाही गेले. मी मग घरी चालली आली डबा घेऊन. हा डबा आईने पाठवला शेजारींजवळ, एक रोडगा. माझी इच्छाच नाही होऊन राहिली जेवण करायची. सविताताई पहा बरं, त्याच्या आईच्या घरी कार्यक्रम, सगळे वाटपून राहिले असतील, आणि सविताताई घरी रडून राहिली.
गुड्डी, दोघं नवरा बायकोच्या याच्यामध्ये आपण हस्तक्षेप करू नये. चलतेच आहे, आपले दोघांचे भांडणं होतात, आपण शांत राहतो. आपल्या मधात बोलते काय कोणी?
तसं नाही श्याम, तुम्ही तोंडाने बोलचाल करा, अंगावर हात घालू शकता काय? तुम्ही तर जरी नवरा तरी तुम्ही मारता का मला? कधीतरी चापट मारली काय? पण तुम्ही मारायच्यापेक्षा म्हणा मीच त्या लायकीची नाही या मार खायचे. सविता ताईले म्हटलं मी, त्यानं चापट मारली, तुम्ही पण द्या म्हटलं एक ठेवून.
गुड्डी, तू कायली असं म्हणतो? उद्या जर तो श्याम आपल्या घरी भांडायला आला तर काय म्हणशील मग? सांग काय म्हणशील?
तुम्ही काही टेन्शन घेऊ नका, मी आव काय म्हणाले. गुन्हा आहे एका स्त्रीच्या अंगावर हात घालणं माणसाचं, जरी तो नवरा असेल.
गुड्डी, घरी बसल्या भांडणं नको आणू. तुला माहीत आहे, आईले माहीत झालं तर आई कशी करणार आहे?
हो द्या माहीत झालं तर, मी काही भेणार नाही आहे कोणाले. सत्य गोष्टीला तुम्हाला माहीत आहे, मी स्वतःच्या आईले नाही भिली ना वडिलाले नाही भेली, तर तुमचे आई बाबा काय लावले?
नाही नाही, गुड्डीचं बरोबर आहे. श्याम हा जास्तच आहारी गेला दुसऱ्याचे, मला माहीत आहे, म्हणून तो बायकोसंग असा वागत असेल. राणीसोबत जास्त बोलते तो. गुड्डी, इकडे ये.
आता काय आवाज देऊन राहिले तुम्ही?
चल जेवण करून घे माझ्यासोबत, आण लवकर ताट.
इच्छा नाही माझी जेवायची. एक मन करते सविता ताईच्या घरी जावा, सविता ताईला डबा नेऊन द्या, नाही तर मग आपल्या घरी जेवण करायला बोलवून घेऊन या.
एक काम कर मग, जाय सविता वहिनीले आपल्याच घरी घेऊन ये जेवण करायसाठी, नाही भंडाऱ्यात जाऊ शकली तर. जाय गुड्डी, मी पण थांबतो जेवण करायचा.
हा श्याम, तुम्हाला भूक लागली ना, तुम्ही जेवण करून घेजा. येतो मी सविता ताईला आपल्याच घरी घेऊन येतो. मी तर म्हणतो सविता ताईनं चांगला धडा शिकवला पाहिजे. पोलीस स्टेशनला रिपोर्ट द्या, एका रिपोर्टात सारखा होते कसं बायकोच्या अंगावर हात घालते ते माणूस.
मंडळी पाहिली, बायको पाहिली कशी आहे? बरं झालं बाबा अंगावर हात नाही घातला म्या, नाही तर मलेच जेलात टाकलं असतं. खाऊ भाऊ, कलियुग आहे हा. बायको जे म्हणीन ते ऐकशीन तर खरं, नाही तर सगळे डोकसं घ्यायचीच पाळी आहे. पहिलेच बायकोचा काळ आला. चला मग जेवण करून घेतो, बायकोसोबत डबल जेवीन. हाही काळ आला.
काही उचलत नाही मी कोणाचा फोन, मला कोणी बोलवायला नाही आलं. पाहि ना तिकडे मस्त मजा करत असतील. मनीषाही गेली असेल, मनीषाला आठवण नाही. जाऊ दे, मागा कटकट कटकट आहे, भुलले मला सगळेजण.
सविता ताई, ओ सविता ताई, आई का घरी?
आता कोण आलं? काही येऊ नको म्हणा, मग मूड लय खराब आहे.
सविता ताई?
हो हो आहे घरात. कोण आहे तर? गुड्डी. काय म्हणत होती गुड्डी?
सविता ताई, मी बोलवायला आली तुम्हाला जेवण करायसाठी. जेवण केलं का तुम्ही?
नाही गुड्डी, एक घासाची भूक नाही मला, एक घासही मी खात नाही आता. पाहिले ना गुड्डी, नवरा कसा बोलते, चापट मारते, म्हणजे मी मारलंच नाही. एवढा बायकोवर अत्याचार करते नवरा. सांग, पहिलपासून मी कडक राहिली नाही म्हणून, आणि तू पाय.
सविता ताई, तुम्ही ऐकता कशाला मग? अजिबात ऐकू नाही. चला जाऊ आईच्या घरी. तुम्ही शिक्षण नाही शिकल्या काय? स्वतःच्या पायावर उभं राहावं. हे असं नवऱ्याचं लाचारीपणा ऐकून हे जीवन आहे काय? हे काही कामाचं जीवन नाही आहे सविता ताई. तुम्हाला खोटं वाटत असेल, असं जीवन जगणं म्हणजे बाईचा कमीपणा आहे. आज एका बाईनं असं जीवन जगलं, दुसऱ्या माणसाला हाई पावते. त्याला असं वाटते की ही बायको आहे, पायाखालची चप्पल आहे, हिच्यासोबत कसंही आपण वापर करून घेतला तर ही वापरू देते. नाही नाही सविता ताई, अजिबात असं जगू द्यायचं नाही कोणालाच. आपली काही जिंदगी आहे, आपली काही लाईफ आहे जगण्याची. अशानं तर तुम्ही तुमचं जीवन बर्बाद करून टाकसाल. आणि तुमचं वय तरी काय आहे? लहान लहान पोरं तुमचे, काहीच वय नाही तुमचं ताई.
गुड्डी सांग ना, मी काय करू गुड्डी, काही समजून नाही राहिलं मला.
काय करू? स्वतःच्या पायावर उभा राहा तुम्ही. असं नाही माणूस स्वतःच्या पायावर उभं राहू शकते, एक स्त्री पण राहू शकते. घराच्या बाहेर निघा तुम्ही. तुम्हाला घराच्या बाहेर निघाल्यानंतरच जग दिसेल, तसं नाही दिसणार.
हो गुड्डी, मागं मी कपड्याची मशीनचं केलं होतं, पण मशीनच नाही आणली. क्लास लावला काही दिवस, बंद करून टाकला. माझा शेवटावर काहीच नाही गेलं गुड्डी, तुला मी बहिणीसारखं सांगतो. आणि तुला पाय, तुला तरी कदर आली. तू दुसरी असून माझ्या नवरा मला जेवली काय तेही नाही विचारत.
अरे बापरे सविता ताई, तुम्हाला सांगतो, तुम्ही स्वतःच्या पायावर उभं राहा, दोन पैसे कमाई करा. नवरा तुमच्या मागं घिरट्या घालते, सविता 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 करत.
चला पहिले आता चला माझ्या घरी जेवण करायला.
नाही नाही गुड्डी, मी नाही येत. लेकरं झोपलेले आहेत, लेकरं उठतील लढत बसते ना अजून. नाही नाही राहू दे, जाय तू जेवण करून घे गुड्डी.
सविताताई, मला तुमचं पण मला जेवण नाही धकून राहिलं. मी श्यामला म्हटलं मी सविताताईला बोलावते आपल्या घरी, नाही कार्यक्रमात जाऊ शकली आपल्याच घरी जेवण करतील म्हटलं. चला ना सविताताई.
नाही नाही गुड्डी, अजून सासू घरी येईन, सासू कल्ला करेन, तिकडे आली नाही इकडे गेली, कोण गेली कसं गेली, 17 सवाल केल्यापेक्षा गुड्डी जाय तू जेवण कर. त्या बोलण्याचा विचार करेन मी आणि त्यासाठी.
सविताताई पुढचं बोलून थांबवलं तुम्ही, काय म्हणत होते?
गुड्डी खरोखर तू मला मार्गदर्शन कर गुड्डी, मला हिंमत नाही गुड्डी, मी तुझी भेट घ्यायला येतो उद्या.
हा सविताताई, मी तुमच्या पाठीशी उभी आहे, अजिबात भ्यायचं काम नाही. आणि तुम्ही भीता कशाले? सरकारनं तुम्हाला एवढ्या सवलती दिल्या, किती किती करून राहिलं तुमच्यासाठी. आणि तुमच्यासारख्या बाया अशा भिणाऱ्या असल्या तर काही करू शकणार नाही कोणी. हिंमत ठेवा हिंमत सविताताई. चला मग या उद्या.
गुड्डी लय हिंमत बाज आहे, गुड्डीसारखंच व्हायला लागेल मला. काय करू आता, जीव थकला सगळा.
मनीषा बेटा जाय तू आता, मी लावतो सविताला फोन, काऊन नाही आली तर. हो नाही पाहिलं सगळं पसारा आवर चिवर झाला, सामान सामान नेणं झालं, पण तरी सविताताईचा पत्ता नाही. मनीषा काही काम निघालं असेल अर्जंट, दोघं कुठं गेली असतील. हो ना पप्पू, काय माहीत आता, माहीतच पडते उद्या. आई बाबा सामान पोचून आले की मग आरामशीर जा तुम्ही. चला मग आई गेल्या पुढे, येतो आम्ही. हो हो ठीक आहे मनीषा, चला पप्पू. सविताले काय माहीत काय झालं बाई, आली नाही, काही काम निघालं असेल. चला आता मनीषा बाबा आले की मी निघतो.
का चिंतेश बाबा, तुम्हाला तर तुमच्या इन बहीण म्हटलं बी नाही की शांताराम भाऊ ये जा भंडाऱ्यात, कामं करू लाग जा, काही करू लाग जा, काहीच नाही. तसंच तुम्ही पानसटल्यासारखे कामं करून राहिले. चिंतेश बाबा हे शोभलं का तुम्हाला? थांब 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 शांती थांब, आता काय थांबवता मला? होई मला भेटली होती, मी बाजारात गेलतो तो मला म्हणे शांताराम भाऊ आमच्या पाठीशी कोणी नाही, करू लाग जा मनीषाच्या बाबाले, मनीषा बाबानं काम नाही करे सगळं, पण तुमच्या भरोशावर आहे, असं तसं म्हटलं शांती मले. मी काय पानसट आहो काय बिना मनात येईन म्हणून? शांतारामला तू कमी नको समजू शांती. तुम्ही म्हणता बा, पण मला नाही खरं वाटत. ते शांती करतं खरं नाही वाटत. मी पानसट नाही आहे. दोन दोनदा म्हटलं मले, युवाई बा बी बलवाले आलते म्हणून आलो शांती मी. ठीक गुणाची आहे.
नाटक लागलं शांती समोर, पण सगळं सांगेन मी. मला बोल थांब म्हणा सखूबाई, धंदा तेच माझ्यासोबत ते. चल ना घरी. सविता आली नाही, राजा आला नाही, काय आहे काय नाही, अजून दोघांचं झमकलं की काय झालं? माझ्या जीवाला धाका आहे त्याचा. तुम्हाला वाटते काही शांती? शुभ सोच, त्यासारखं सोचत नाही मी. चल. लय रागून राहिला मला राजाजीचा, लय रागून राहिला, मारलं मले, मला लय रागून राहिला सविता. मला डब्बा नाही आणून दिला आईनं, आईचा भंडारा. नाही नाही, कोणीच नाही मला आता, कोणीच नाही मला, जगूनच काही फायदा नाही. कोणी बरं नाही पाहत मला, नाही नाही, नवरा नाही पाहत, कोणीच नाही पाहत. रडून रडून किती करीन मी, त्याच्यापेक्षा जीवच घेऊन टाकतो माय. राजा म्हणा एक नाही 10 बायका कर, मग काही करा लागत नाही मला. त्या मधातला अडथळा मी याव ना, मीच निघून जातो. शांती, दोघांसाठी डबा नाही आणला काय? अरे नाही, डबा आहे ना, मनीषा आणतो म्हणे ना. दोघेसाठी त्यांनी एकट्टाच बांधला. त्या निमित्ताने म्हणे भेटही होते सविताची, अशी म्हणे मनीषा. येऊनच आली असेल डब्बा घेऊन ते. चला बरं, कुठे आहे सविता? कुठे गेली हो सविता? ओ my बाई, सविता सविता सविता.